चोंढी येथे प्रसूतीनंतर महिलेचा जिल्हा सामान्य रुग्णालय हिंगोली येथे मृत्यू. हिंगोली जिल्ह्याचा आरोग्य विभाग हादरला. हिंगोली जिल्ह्यातील चोंढी येथील एका महिलेच्या प्रसूतीनंतर मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक 22 ऑगस्ट रोजी सकाळी घडली आहे. या घटनेमुळे हिंगोली जिल्ह्याचा आरोग्य विभाग हादरला आहे. या घटनेची डेथ ऑडिट केले जाणार असल्याचे आरोग्य विभागाच्या सूत्रांनी सांगितले आहे. याबाबत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार औंढा नागनाथ तालुक्यातील आमदरी येथील ग्रामीण व दुर्गम भागातील महिला द्रुपदाबाई पोटे वय 20 ह्या पहिल्या वेळी गरोदर होत्या. आरोग्य विभागाच्या स्थानिक पथकाने त्यांची नोंदही घेतली होती. दरम्यान काल दिनांक 21 ऑगस्ट रोजी सकाळी त्यांना प्रसूती कळा येत असल्यामुळे त्यांच्या नातेवाईकांनी तातडीने औंढा नागनाथ येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांची तपासणी केली व त्यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न करून त्यांची नॉर्मल प्रसूती केली. मात्र प्रसूतीनंतर अतिरक्तस्राव होऊ लागला होता. त्यामुळे औंढा नागनाथ येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना तातडीने पुढील उपचारासाठी हिंगोलीच्या शासकीय रुग्णालयात पाठविले. मात्र रुग्णालयात उपचार सुरू असताना आज त्यांचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले. या प्रकरणामुळे आरोग्य विभागात एकच खळबळ उडाली आहे, अशी माहिती आज दिनांक 22 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता प्राप्त झाली.